छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रासह परिसरात गेल्या एक दोन दिवसांपासून रिमझिम पाऊस सुरू असल्यामुळे छत्रपती संभाजी महाराज चौक परिसरात असलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसमोर पावसाचे पाणी तुंबल्याने विद्यार्थ्यांना पाण्यात उभे राहून सकाळचा परिपाठ घ्यावा लागतोय. यामुळे विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले असून शाळेसमोर तुंबलेल्या पाण्याची प्रशासनाने उपाययोजना करून विल्हेवाट लावावी अशी मागणी शालेय व्यवस्थापन समितीने केली आहे. घाटनांद्रा येथील छत्रपती संभाजी महाराज चौक परिसरात पहिली ते इयत्ता चौथी पर्यंतची शाळा असून या शाळेत एकशे वीस विद्यार्थी शिक्षण घेतात. सध्या परिसरात रिमझिम पाऊस सुरू असल्याने शाळेच्या आवारात पाणी साचते. पाणी वाहून जाण्यासाठी नाली वगैरे नसल्यामुळे तसेच पाणी तुंबून राहत असल्यामुळे साचलेल्या पाण्यात डास मच्छर होत असल्याने विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या साचलेल्या पाण्यातच उभे राहून विद्यार्थ्यांना सकाळचा परिपाठ घ्यावा लागतोय. शिवाय दोन दिवसांवर स्वातंत्र्य दिन असल्यामुळे शाळेच्या परिसरात असलेल्या घाणीच्या साम्राज्यामुळे पालकांनी नाराजी व्यक्त केली आहे. शालेय व्यवस्थापन समितीने प्रशासनाकडे शाळेच्या आवारात गट्टू बसवण्याची मागणी केली असून गट्टू बसवल्यास पावसाचे पाणी तुंबणार नाही आणि शाळा देखील सुंदर स्वच्छ होईल. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तुंबलेल्या पाण्याची विल्हेवाट लावावी अशी मागणी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भारत शिंदे, उपाध्यक्ष शिवनाथ बावस्कर, बाबूराव मोरे, संजय सुलताने, समाधान बावस्कर, युवराज मोरे, कारभारी मोरे, नाना आवटे, ज्ञानेश्वर मोरे आदींनी केले आहे.
मी शालेय समिती अध्यक्ष भारत शिंदे बोलतो. मागील दोन तीन दिवसापासून बा रिमझिम पाऊस चालू असल्यामुळे शाळेच्या प्रांगणात पाणी साचलेलं असल्यामुळे मुलांचा परिपाठ कुठे घ्यावा हे शिक्षकांना कळत नाही, कारण की संपूर्ण ग्राउंडमध्ये पाणी तुंबलेलं असतं. परिपाठ हा मुलांचा पाण्याचा घ्यावा लागतो. ग्रामपंचायतला निवेदन देऊन सांगूनसुद्धा त्यांनी याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तरी ग्रामसेवक व सरपंच साहेबांनी याच्याकडे लक्ष घेण्यात देण्याची कृपा करावी. दोन तीन दिवस पंधरा ऑगस्ट जवळ आलेला आहे, तरी त्या पाणी ग्रामपंचायतीनं याच्यात लक्ष देण्याची कृपा करावी आणि शाळेला क वॉल कंपाऊंड किंवा गट्टूची मागणी आम्ही केलेली आहे, तरी त्यांनी ही मागणी पूर्ण करावी, ही नम्र विनंती.
जवळ जादा पाणी आहे तर इथं आम्हाला प्रार्थना व राज्यगीत घ्यायला इथे त्रास होत आहे. इथे मच्छर पण आहे आणि व आम्हाला येथे ताप, सर्दी व खोकला इथे चालू आहे.
प्रतिनिधी Ram Joshi, N T V news Marathi, Ghatnandra, Chhatrapati Sambhajinagar.